जिल्हा परिषदेमार्फत आमची शाळा मराठी शाळा हा एक उपक्रम राबवला जात आहे आणि त्याची सुरुवात अकोले तालुक्यापासून सुरू झालेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या स्वतःच्या मातृभाषेत जर शिक्षण घेतलं तर निश्चित ते परिणामकारक असतं. त्याचं ज्ञान, आकलन, कौशल्य हे त्या ठिकाणी विकसित होत असतं आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने मातृभाषेतून शिक्षण घ्यावं याची आज गरज निर्माण झालेली आहे आणि ती गरज आमची जिल्हा परिषद शाळा मराठी शाळेतून विद्यार्थी घडवून त्या ठिकाणी पूर्ण करणार आहे. फक्त मराठी शाळेमधून विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं हा उपक्रम राबवत असताना मी सर्व शिक्षकांनाही आवाहन करू इच्छितो की जर आपल्याला या विद्यार्थ्यांना खरंच मराठी शाळेतून शिक्षण द्यायचं असेल तर तेवढा भर आपण इंग्रजी विषयावर सुद्धा ठेवला पाहिजे. जर या विद्यार्थ्यांचं इंग्रजी चांगलं जर आपण सुधारलं तर निश्चित पालकांचा विश्वास आपल्यावर वाढेल आणि त्या दृष्टीने आम्ही नियोजन यावर्षी केलेलं आहे. त्या स्कॉलरशिप परीक्षा असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असो किंवा निरनिराळ्या प्रकारचे काही उपक्रम असो, याचा अंतर्भाव आम्ही आमच्या या मराठी शाळेच्या उपक्रमामध्ये केलेला आहे आणि निश्चित आमच्यावर पालक लोक विश्वास दाखवतील आणि आमची मराठी शाळा या उपक्रमामध्ये सहभागी होतील अशी एक अपेक्षा बाळगतो.